नमस्कार मित्रो हो मित्रो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजूनपर्यंत PM किसान योजनेचा हप्ता मिळालेला नाही आहे. त्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झालेले नाही आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेले आहेत, कमेंट्सद्वारे मेसेज केलेले आहेत की आमचे तिन्ही पर्याय बरोबर आहेत, म्हणजेच eKYC yes आहे, लँड सीडिंग येस आहे, आधार सीडिंग येस आहे, तरी देखील आमच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झालेले नाही आहेत, PM किसान योजनेचा हप्ता जमा झालेला नाही आहे. तर मित्रो, याचं कारण नेमकं काय आहे, का आपल्याला हप्ता मिळालेला नाही आहे, का आपल्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झालेले नाही आहेत, याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रो, माहिती समजण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रो, आपल्याला जर PM किसान योजनेचा हप्ता मिळालेला असेल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे. ज्यांना हप्ता मिळालेला नाही आहे त्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. मित्रो, चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात आपलं लँड सीडिंग येस आहे, आधार सीडिंग येस आहे, eKYC yes आहे, तरी देखील आपल्याला PM किसान योजनेचा हप्ता का मिळालेला नाही आहे, अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 रुपये का जमा झाले नाहीत. सर्वप्रथम मित्रो हो, ज्या लाभार्थ्यांचं लँड सीडिंग येस आहे, आधार सीडिंग येस आहे आणि eKYC yes आहे, त्याचबरोबर FTO process देखील येस आहे, पण अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 16वा हप्ता असेल किंवा त्यांना जो मिळणारा हप्ता आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नसेल, तर त्यांच्यासाठी ही सर्वप्रथम माहिती आहे. तर मित्रो, मी एका लाभार्थ्यांचा आपल्याला या ठिकाणी बेनिफिशरी स्टेटस दाखवतोय, पहा स्क्रीनवरती आपण पाहू शकता. तर या लाभार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यांना आता PM किसान योजनेचा पहिला हप्ताच हा वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे त्या लाभार्थ्यांचा पहिला हप्ता या ठिकाणी दाखवत आहे. तिन्ही पर्याय त्यांचे येस आहेत, म्हणजेच लँड सीडिंग येस आहे, आधार सीडिंग येस आहे, eKYC yes आहे, त्याचबरोबर FTO process देखील येस आहे, पण अजूनपर्यंत त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा त्यांना जो मिळणारा हप्ता आहे तो जमा झालेला नाही आहे. का जमा झालेला नाही आहे? तर मित्र हो, त्या लाभार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यांना आत्ता अप्रुव्हल मिळालेला आहे पेमेंटसाठी. त्यामुळे या ठिकाणी दाखवत आहे पहा, पेमेंट प्रोसीड, म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच पेमेंट प्रोसीड केलं जाणार आहे. त्यामुळे मित्र, तुमचे जर हे तिन्ही पर्याय येस असतील, त्याचबरोबर FTO process yes असेल आणि पेमेंट स्टेटसमध्ये जर तुमचं पेमेंट प्रोसीड असं जर दाखवत असेल तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे, काळजी करण्याची गरज नाही. काही दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये जो काही तुमचा हप्ता मिळणार आहे PM किसान योजनेचा तो तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. मित्रो, 15 ते 20 मार्च पर्यंत देखील आपल्या खात्यामध्ये हे PM किसान योजनेचे पैसे जमा केले जातात, कारण शासनाकडून जेव्हा हप्ता रिलीज केला जातो, जेव्हा पंतप्रधानांकडून रिमोटचं बटन दाबून जेव्हा हप्ता रिलीज केला जातो, त्यानंतर त्या हप्त्याचं वितरण हे हळूहळू केलं जातं. मग मध्ये काही सुट्ट्या येतात, काही ठिकाणी बऱ्याच वेळेला बँकेच्या इंटरनेटचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे आपल्या खात्यामध्ये हा हप्ता वितरित झालेला नसतो.
त्यामुळे साधारण 15 ते 20 मार्च पर्यंत देखील आपल्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होऊ शकतो. ज्या लाभार्थ्यांचं तिन्ही पर्याय यस आहे, FTO process yes आहे आणि पेमेंट स्टेटसमध्ये पेमेंट प्रोसीड असं जर दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये तो जो काही तुमचा हप्ता आहे PM किसान योजनेचा 2000 रुपयाचा, तो लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर अशा बऱ्याचशा लाभार्थ्यांनी कमेंटद्वारे, मेसेजद्वारे प्रश्न केलेले होते. तर अशा लाभार्थ्यांचं जे काही स्टेटस दाखवत असेल त्या लाभार्थ्यांना लवकरच त्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा जो काही त्यांचा हप्ता आहे तो लवकरच जमा केला जाईल. आता मित्र हो, ज्या लाभार्थ्यांचे तिन्ही पर्याय यस आहे, म्हणजेच लँड सीडिंग यस आहे, त्याचबरोबर आधार सीडिंग यस आहे, eKYC yes आहे, पण FTO process अजून देखील नो दाखवत आहे, त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पेमेंट अजूनही जमा होणार नाही, कारण त्यांचं FTO process no दाखवत आहे आणि पेमेंट स्टेटस जे आहे त्या ठिकाणी कुठलाही पर्याय त्यांना दाखवत नाहीये, म्हणजेच पेमेंट प्रोसीड दाखवत नाहीये किंवा पेमेंट फेल दाखवत नाहीये, त्या ठिकाणी ब्लँक मेसेज आहे. त्यामुळे त्या लाभार्थ्यांना PM किसान योजनेचा त्यांना जो काही मिळणारा हप्ता असेल तो देखील हप्ता मिळणार नाही, कारण मित्र हो, तुमचं बँक खातं अजून NPCI ला लिंक झालेलं नाही. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं FTO process no दाखवत आहे. आता तुम्ही म्हणाल की आधार सीडिंग आमचं यस झालेलं आहे, पण मित्रो, आधार सीडिंग जरी यस झालेलं असलं तरी देखील अजूनपर्यंत तुमचं NPCI ला जे काही खातं आहे ते लिंक झालेलं नाही. त्यामुळे मित्रो हो, तुम्हाला मिळणारा PM किसान योजनेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकत नाही. त्यामुळे मित्रो, तुमच्याकडे आता एकच पर्याय आहे की तुम्ही लवकरात लवकर पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खातं आपलं उघडून घ्या. 200 रुपये देऊन तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेमध्ये आपलं नवीन खातं ओपन करू शकता. तुम्ही तुमच्या गावच्या पोस्ट मास्टर जे आहेत, पोस्टमॅन जे आहेत त्यांच्याशी संपर्क करून किंवा तुम्ही तुमच्या गावच्या जवळचे जे काही पोस्ट ऑफिस आहे तिथे जाऊन देखील तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडू शकता. आणि जे काही तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडलेले आहे त्या ठिकाणी उघडतानाच त्यांना सांगा की आम्हाला PM किसान योजनेचे हप्ते मिळालेले नाही आहेत किंवा PM किसान योजनेचे हप्ते आम्हाला मिळत नाही आहेत, त्यासाठी आम्ही पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खातं ओपन करतोय, त्यामुळे आमचं खातं DBT ला लवकरात लवकर लिंक करा, NPCI ला लिंक करा. तर ते जे पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खातं काढलेलं आहे ते तुमचं NPCI ला 48 तासाच्या आतमध्ये ते लिंक केलं जातं आणि तुमचे जे काही PM किसान योजनेचे हप्ते आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातील. मग तो 16वा हप्ता असू दे किंवा मागील राहिलेले जे काही पेंडिंग हप्ते आहेत ते देखील मित्र हो तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातात. आता मित्र हो, जर तुम्हाला PM किसान योजनेचा 16वा हप्ता असेल किंवा तुमचा जो काही मिळणारा पेंडिंग हप्ता आहे तो जर तुम्हाला मिळाला नाही तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला असू दे, दुसरा असू दे किंवा तिसरा हप्ता असू दे, हा देखील तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला PM किसान योजनेसाठी आधी पात्र व्हावं लागणार आहे. PM किसान योजनेचा हप्ता जर तुम्हाला मिळाला तरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील हप्ता तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे मित्र हो, लक्षात ठेवा, आपलं तिन्ही जर पर्याय यस दाखवत असेल पण FTO process जर नो दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा हप्ता मिळणार नाही, जमा होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खातं काढणं उत्तम आहे. पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खातं काढलेलं हे 48 तासाच्या आतमध्ये DBTला लिंक केलं जातं, NPCIला लिंक केलं जातं. त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे हप्ते जमा केले जातील आणि PM किसान योजनेचे हप्ते तुम्हाला मिळाल्यामुळे, PM किसान योजनेसाठी तुम्ही पात्र झाल्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी देखील तुम्ही पात्र होणार आहात आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते देखील तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातील. तर मित्रो, बऱ्याचशा लाभार्थ्यांचा हा प्रश्न होता की आमचे तिन्ही पर्याय यस आहेत तरी देखील आम्हाला PM किसान योजनेचा हप्ता मिळालेला नाहीये किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळालेला नाहीये. तर मित्रो, या संदर्भातील ही होती थोडक्यात अशी माहिती. माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांचा देखील असाच प्रश्न असेल तर त्यांना देखील ही माहिती लवकरात लवकर त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील लवकरात लवकर PM किसान योजनेसाठी पात्र होतील, त्यांना देखील नमो शेतकरी व PM किसान योजनेचा लाभ घेता येईल. त्यामुळे मित्रो, आपल्या मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती शेअर करायला, पाठवायला विसरू नका. मित्रो, या संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील तर ते मला टेलिग्रामवरती किंवा व्हॉट्सअपवरती विचारू शकता. टेलिग्राम व व्हॉट्सअपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.